नमस्कार. शहादा शहरात दिवसा मोटरसायकल चोरीचा डाव फसला, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. चोरट्यांच्या मोटरसायकल चोरीचा डाव फसला असून भर दिवसात दुचाकी चोरण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला आहे. शहादा शहरातील घटना भर दिवसा पाच जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता मोटरसायकल चोरीचा प्रयत्न या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून येत आहे. चोरट्यांची मजल एवढी वाढली असून आता दिवसाढवळ्या चोरी करण्याचे प्रमाण वाढत असल्याचे दिसून येत आहे. आतापर्यंत शहादा शहरातून मोठ्या प्रमाणावर मोटरसायकल चोरी झाल्याचे चित्र दिसून येत आहे. परंतु आता मोटरसायकल चोरट्यांची मोठी मजल वाढली असून भर दिवसा दुकानासमोर लावलेल्या मोटरसायकल सीसीटीव्ही कॅमेऱ्यात असताना देखील चोरी करताना त्यांना अजिबात भीती वाटत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे मोटरसायकल स्वारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मोटरसायकल पार्क केल्यानंतर लॉक कशा पद्धतीने तोडले जातात व कशा पद्धतीने मोटरसायकल चोरीचा प्रयत्न केला जातो याचे स्पष्टपणे चित्रीकरण आपल्याला या सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून दिसून येत आहे. शहादा शहरातील स्वामी समर्थ रोडवरील एका प्लायच्या दुकानासमोर असलेल्या मोटरसायकलला चोरीचा हा प्रयत्न झाला आहे. दुकानासमोरील सीसीटीव्ही फुटेज म-, मध्ये हे सारे दिसून आले. मोटरसायकल सुरूच न झाल्यामुळे चोरट्यांच्या चोरीचा डाव फसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या मोटरसायकल चोरट्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करण्यात यावा अशी मागणी जनतेकडून करण्यात येत आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.
हम्म किक मारो रे.